म्हणताय की मातंग समाजातल्या जास्तीत जास्त उमेदवारांना सर्वपक्षीय विचार करून त्यांना तिकीट द्यावं, सगळ्याच पक्षांनी मातंग समाजाच्या उमेदवारांचा विचार करावा आणि प्राधान्याने विचार करावा, असं तुमचं म्हणणं आहे. काय भूमिका याच्या पाठीमागची?
लातूर शहरामध्ये प्रामुख्याने मातंग समाज हा एकसंघ, तो निर्भीड, प्रामाणिक, कठीण प्रसंगी नेत्याला साथ देणारा एक महत्त्वाकांक्षी, आशादायी आणि निष्ठावान असा समाज आहे. या समाजानं समस्या भोगलेल्या आहेत. समस्यांशी संघर्ष करतच हा समाज आज शैक्षणिक माध्यमातून असेल, आर्थिक उन्नती असेल, विविध पैलूंनी हा समाज आता थोडंसं पुढे येतो आहे. या समाजाची प्रगती आज होते, शिक्षणाच्या माध्यमातून असेल, विविध क्षेत्रात असेल. तर आमचा या साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या एक विचार आहे की एक प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. जसं लातूर शहरामध्ये विविध प्रभागामध्ये मातंग समाजाची काही ठराविक प्रभागामध्ये जनसंख्या, मतदारसंख्या जास्त आहे. जसं की आपण उदाहरणाखातर बघू शकतो, प्रभाग क्रमांक 1 असेल, 2 असेल, प्रभाग 3 असेल, प्रभाग क्रमांक 5 असेल, 7 असेल, परत 11 प्रभाग क्रमांक 11 असेल, 12 असेल, अशा विविध प्रभागांमध्ये मागासवर्गीय बहुल मतदार, त्यामध्ये मातंग समाज हा संख्येने जास्त आहे. त्या ठिकाणी विविध समस्या आहेत. समाजाच्या समस्या आणखीन म्हणाव्या तितक्या सोडवल्या गेलेल्या नाही आहेत. त्यांना त्या पद्धतीनं सामाजिक न्याय मिळालेला नाही आहे. नागरी सुविधांचा खूप मोठा अभाव त्या प्रभागामध्ये दिसून आलेला आहे. लोक त्या समस्यांना रोज तोंड देत आहेत. अशा पद्धतीच्या या वातावरणामध्ये समाजातूनच एक चांगला लोकप्रतिनिधी घडू शकतो, राजकीय व्यवस्थेमध्ये जाऊन समाजाला न्याय प्रस्थापित करून देऊ शकतो. या भूमिकेतूनच ही निर्धार परिषद या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे.